नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आहोत गाव निवेंडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, आजची ही छोटीशी का होईना पण गणपतीपुळ्या जवळची आणि आपलं हक्काचं घर साध्य करणारी ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी तुमच्यासाठी. या प्रॉपर्टीचं वैशिष्ट्य ते म्हणजे शेजारीच पाहू शकताय की वहाळ आहे, पाण्याचा वहाळ हा साधारणपणे आत्ताच्या घडीला पावसाळा सुरू झाला आहे पण छानपैकी पाणी आता वहायला लागलेलं आहे. आणि जरी पावसाचं पाणी तुम्हाला दिसलं तरी देखील जनरली बारा महिने तुम्हाला या ठिकाणी पाण्याचा सोर्स हा मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला एखादी नदी किनारी किंवा पाण्याचा सोर्स लागून असलेली प्रॉपर्टी पाहिजे असेल तर आजच्या प्रॉपर्टीचा आपण नक्कीच विचार करू शकता. या प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ आहे सव्वीस गुंठ्याचा. सव्वीस गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, शेत जमीन आहे आणि वर्ग एक प्रकारची पूर्णपणे मातीची शेत जमीन, ज्यामध्ये चांगल्या प्रकारची लागवड ही जागा मालकांनी केली आहे. आता आपण प्लॉटवर जाऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. इथे पाहायला गेलात तर एक स्टेप करून गेल्यावर तुम्हाला पाहायला भेटेल आपला प्लॉट आहे, पूर्ण टेबल प्लॉट आहे आणि इथून आपल्याला अंदाज येईल की कशा प्रकारे सुंदर प्लॉट आपल्याला मिळतो आहे. मित्रांनो, त्या साईडला बघू शकाल राहती वस्ती देखील आपल्या प्लॉटच्या अगदी जवळच आहे आणि समोर जो आहे तोच आहे डांबरी रस्ता. म्हणजे डांबरी रस्ता पण साधारणपणे एक पन्नास मीटरच्या अंतरावर याची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची आणखीन सांगतोय की गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ आहे. गणपतीपुळ्याचा जो भक्त निवास आहे तो आपल्या या जागेपासून बरोबर सव्वा दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी एखादं कोकणी घर बांधून त्याचा वापर ॲज अ होमस्टे म्हणून तुम्हाला करायचा असेल तरी देखील तुम्ही या जागेचा त्या दृष्टिकोनातून वापर करू शकता. मित्रांनो, हिरवाई नटलेला आजचा प्लॉट आहे जो आहे सव्वीस गुंठ्याचा. प्लॉटमध्ये पाहायला गेलं तर साधारणपणे एक वीस ते पंचवीस हापूस आंब्याची कलमे आहेत. त्यातली बऱ्यापैकी कलमं ही सर्व उत्पन्न देणारी आहेत, मोठी आहेत. या व्यतिरिक्त पाठीमागे तुम्ही जांभळाचं झाड देखील पाहू शकाल, केवढं मोठं आहे आणि छानपैकी जांभळं या झाडाला लागलेली आहेत. या व्यतिरिक्त दोन तीन नारळ आहेत, थोडीफार रातांब्याची झाडं आहेत आणि शंभर टक्के मातीचा प्लॉट असल्याने रिकामा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण प्लांटेशन चांगल्या प्रकारे करू शकता. पुढे या मित्रा, इथे पाठीमागे बघू शकाल की पूर्ण प्लॉटला आपल्या चारी बाजूने दगडी गडगा जो आहे, कंपाऊंड जे आहे हे घालून घेण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्हाला त्याची देखील चिंता करण्याची गरज नाही आहे. पूर्ण कंपाऊंड वॉल असलेला, जुना गडगा असलेला आजचा हा सव्वीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मगाशी मी दाखवलं होतं आणि आता पण दाखवतोय. समोरच पाहू शकताय की रहिवासी वस्ती आणि तोच आहे आपला डांबरी रस्ता. तर डांबरी रस्ता पुन्हा सांगतो पन्नास मीटरच्या अंतराचा प्लॉट आहे. आणि ही जी वाट आहे, ही जी रहिवासी वाट वस्ती आहे, इथूनच आपल्याला पूर्णपणे जी आतमध्ये बस वाहतूक आहे ती देखील चालू राहते. पुढेच आपल्या प्लॉटपासून साधारणपणे पाचशे मीटरच्या अंतरावर बस स्टॉप देखील तुम्हाला मिळत आहे.
लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. पाण्यासाठी तुम्हाला विहीर किंवा बोर याची सोय करावी लागेल. मित्रांनो, पाणी तर सुंदर लागलंच, याचं कारण पाठीमागे बघू शकाल की वाहती नदी आपल्या प्लॉटला पूर्णपणे लागून आहे. रहिवासी वाडी वस्ती पूर्ण प्लॉटच्या शेजारी आहे. या ठिकाणी पाहिलं तर डांबरी रस्ता समोर बघू शकाल आणि तिथून आपल्या प्लॉटपर्यंत पन्नास मीटरचा मातीचा रस्ता तुम्हाला मिळून जात आहे. या व्यतिरिक्त आता या ठिकाणी मार्केटचा आपण विचार केला तर गणपतीपुळे आणि मालगुंड या दोन बाजारपेठा आपल्या प्लॉटपासून एक्झॅक्टली बरोबर दोन ते सव्वा दोन किलोमीटरच्या अंतरावर आहेत आणि गणपतीपुळे मंदिर जे आहे, देवस्थान आहे, ते आपल्या जागेपासून बरोबर साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर. त्यामुळे मगाशी बोललो होतो आणि आत्ता पण सांगतोय, तुम्हाला या जागेमध्ये आपलं कोकणी घर साध्य करायचं आहे किंवा एखादं इको टुरिझमसारखी ॲक्टिव्हिटी करून या ठिकाणी तुम्हाला एखादा कमर्शियल यूज करायचा आहे तरी देखील आजचा प्लॉट हा सर्वोत्तमच आहे. कारण नुसता प्लॉट नाही आहे तर प्लॉटसोबत तुम्हाला छानपैकी मोठाली झाडं जी आहेत उत्पन्न देणारी आणि पाण्याचा सोर्स पूर्णपणे पुन्हा सांगतोय जागेला लागून देखील आहे. आपल्या या जागेमध्ये मालकांनी काही नवीन लागवड देखील केली आहे आंब्याची वगैरे. आणि या व्यतिरिक्त आपण कनेक्टिव्हिटी म्हणाल तर आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून पाचशे मीटरच्या अंतरावर बस स्टॉप आहे आणि एका तासाच्या अंतरावर रत्नागिरीचा रेल्वे स्थानक आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन खूप रिझनेबल आहे, खूप छान प्रॉपर्टी आहे, वस्तीमधली प्रॉपर्टी आहे आणि गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ आहे. पण तरी देखील एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ तुम्हाला पूर्णपणे अशी छोटीशी का होईना वाडी वस्ती लगत मातीची शेतजमीन ज्यामध्ये काही लागवड आहे अशी प्रॉपर्टी पाहिजे असेल तर या प्रॉपर्टीला आपण नक्कीच व्हिजिट करू शकता आणि आवडल्यास जागा मालकांची म्हणून ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. मित्रांनो, या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन सव्वीस गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे एक लाख रुपये गुंठा याप्रमाणे. अर्थात सव्वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि व्हॅल्युएशन होतं आहे सव्वीस लाख रुपये नॉन नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही गणपतीपुळे जवळची प्रॉपर्टी आवडली असेल आणि ह्या ठिकाणी ही प्रॉपर्टी घ्यायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या कोकण वास्तूचा ऑफिशियल टेलिग्रामचा ग्रुप आहे ज्याची लिंक मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जॉईन करून कोकणातल्या प्रॉपर्टीचे डेली अपडेट्स आपण नेहमी घेऊ शकता, जेणेकरून कोकणामध्ये कुठली नवीन प्रॉपर्टी आली आणि तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर नक्कीच त्या प्रॉपर्टीला आपण व्हिजिट करून जागा परचेस करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा, आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या पुढचं, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.